राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण लाडकी बहीण KYC या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. KYC करताना बऱ्याच अडचणी येत होत्या, OTP येत नव्हता, हाय ट्रॅफिक सांगत होते. आता मंत्री महोदय आदिती तटकरे यांनी काल एक ट्विट करून त्यांच्या ट्विटवर आणि त्यांचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे अधिकृत आहे त्यावर त्यांनी मेसेज लिहिलेला आहे बघा. तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मेसेज दिसत आहे मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत होत्या. लवकरच तांत्रिक अडचणी दूर होऊन eKYC प्रक्रिया हे चालू होऊन जाईल आणि तंत्राच्या माध्यमातून ते वेबसाईट चेंज करतील किंवा वेबसाईटमध्ये थोडाफार बदल करू शकतात. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.